सोलापूर युवक काँग्रेस आयोजित रामवाडी शिवजन्मोत्सव कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन पार पडलंय. या उद्घाटन कार्यक्रमास सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांची उपस्थिती लाभली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेस व गणेश डोंगरे मित्र परिवाराच्या वतीने चौदा ते सोळा फेब्रुवारी रोजी महानगरपालिका शाळा मैदान रामवाडी येथे सोलापूर जिल्हा कबड्डी खुला गट पुरुष, महिला व किशोर किशोरी मुले मुली पंचावन्न किलो वजनी गट स्पर्धेचे उद्घाटन चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश पवार, सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, विद्यार्थी कल्याण मंडळ संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, नगरसेवक विनोद भोसले, प्राध्यापक गणेश संकपाळ, जिल्हा कबड्डी असोसिएशनचे मदन गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यापीठात आता खेळाडूंसाठी येणाऱ्या सहा महिन्यात मोठे क्रीडा संकुल त्याचे काम पूर्ण होत आहे. राष्ट्रीय खेळाडूंना स्पर्धांसाठी विद्यापीठ आर्थिक मदत यावर्षीपासून चालू केली आहे. जिल्हास्तरीय निवड चाचणी स्पर्धा आहेत, परंतु या स्पर्धा राज्यस्तरीय असल्यासारखे वाटत असल्याचे डॉक्टर महानवर यांनी सांगितले.